भेट हवी आहे. तेव्हा प्रभूंनी विचारलं, अरे ही पद्धत आहे का अशी? हा? फाटका ब्राह्मण बाहेरून आलेला आहे. ब्राह्मण आहे कशावरून आणि बाहेरून आलाय कशावरून? तेव्हा त्या द्वारपालाने सांगितलं, प्रभू त्याच्या चेहऱ्यावरच तेज दाखवतंय की तो ब्राह्मण आहे. पण मग तो बाहेरून आलाय कशावरून? प्रभू इतका फाटका ब्राह्मण अख्ख्या द्वारकेत शोधून सापडणार नाही, म्हणजे तो बाहेरून आलेला आहे. अरे ही पद्धत नाही बाबा, त्यांना नाव विचार, नाव विचार. प्रभूंनी सांगितलं, तो द्वारपाल, तुमचं नाव काय आहे? नाव सांगितलं आणि पुन्हा तो द्वारपाल मध्ये आला, म्हणे प्रभू ते नाव सांगतात आहे. काय नाव सांगितलं? सुदामा म्हणायच्या आत प्रभूंनी पाय झटकले, धावत सुटले अक्षरशः. दरवाजामध्ये गेले आणि सुदामाला कडकडून मिठी मारली. मंडळी, तिथपासून स्वतःच्या सिंहासनापर्यंत ब्राह्मणाचे पाय जमिनीला लागू दिले नाही. प्रभूंनी असं उचलून घेतलं, स्वतःच्या सिंहासनावर बसवलं. प्रभू स्वतः खाली बसले, पटकन टाळी वाजवली, रुक्मिणी त्या सुवर्ण कलशातून गंगाजल घेऊन ये, आज मला या ब्राह्मणाचे चरण प्रक्षालित करायचे आहे. तिला कळेच ना कोण हा फाटका व्यक्ती. प्रभू त्याला घ्यायला स्वतः गेले, धावत गेले, मला झटकून दिलं आणि त्याला मिठी मारून इथपर्यंत आणले, स्वतःच्या सिंहासनावर बसवलं, स्वतः खाली बसले. कोण हा ब्राह्मण? ती पटकन आतमध्ये गेली. पतीने सांगितलंय ते हे करायचं आहे म्हणून सुवर्ण कलशातून गंगाजल घेतलं. ती जेव्हा गंगाजल घेऊन आली, पाहते तो दृश्य काय मंडळी, अरे रुक्मिणीच्या डोळ्यात पाणी आलं. प्रभूंनी त्या ब्राह्मणाचा पाय असा हातात घेतलाय मंडळी आणि एक एक काटा आपल्या बोटांनी काढत. म्हणजे एक काटा निघेना, एक काटा निघेना. प्रभूंनी दात लावला तिथे. विचार करा, त्या ब्राह्मणाच्या तळ पायाला प्रभूंनी दात, काटा काढला. म्हणजे प्रभूंना त्या गंगाजलाची गरजच पडली नाही. आपल्या नेत्राश्रूंनी त्या ब्राह्मणाचे पाय प्रक्षालित केले, पाय धुतले आपल्या नेत्राश्रूंनी, ब्राह्मणाचे पाय धुतले, पूजन केलं आणि मग म्हणाले, दादा किती लांबून तुम्ही आले हो, पायी पायी अनवाणी पाय, आता आपण स्नान करू. म्हणून ब्राह्मणाला स्नानगृहात घेऊन गेले. उत्तम असं अभ्यंग स्नान घातलं. ब्राह्मणाला स्वतःचा पितांबर दिला, शेला दिला, सगळे अलंकार दिले, अलंकार लावून दिले प्रभूंनी अगदी छान. त्या ब्राह्मणाने आयुष्यात एवढे अलंकार कधी पाहिले पण नव्हते, ऐकलेही नव्हते. इतके सगळे अलंकार प्रभूंनी त्या ब्राह्मणाला लावले. आता म्हणे, दादा भूक लागली असेल, मी पण जेवायचं थांबलोय तुमच्यासाठी, आता आपण भोजन करू. दोघांची पान वाढली मंडळी. आणि जेव्हा त्या ब्राह्मणाने पाहिलं, बाप रे, 56 भोग हे फक्त ऐकून होतो, इथे प्रत्यक्ष पाहायला मिळतंय. बाप रे बाप, अरे वैकुंठ याच्यापेक्षा काय वेगळं असेल? हे सगळं वैकुंठ इथे अवतरलंय. ब्राह्मण चौथा दिवस आहे मंडळी, पोटात अन्नाचा दाणा नव्हता. ब्राह्मण जेवायला सुरुवात झाली. तेवढ्यात रुक्मिणी आले, भाऊजी असं नाही, आता माझ्या हातचा एक लाडू घ्याच. ब्राह्मणाने विचारलं, दादा कोण या? दादा.
पिंपळगाव, जेथे गोविंदाचं नाव असं पिंपळगाव, जेथे गोविंदाचं नाव असं पिंपळगाव. झेंडूला पाटील त्याची भार्या काशीबाई, 18 मास गर्भ जन्म गोविंद हाराई. वेडा गोविंदाचा ठाव आहे पिंपळगाव, वेडा गोविंदाचा ठाव आहे पिंपळगाव, जेथे गोविंदाचं नाव असं पिंपळगाव, जेथे गोविंदाचं नाव असं पिंपळगाव. गोविंदान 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 गोविंदान, जगी केली या कीर्ती महान माझ्या गोविंदान, जीवात केलं या माझ्या गोविंदान. भक्ती केली गेली पायी पायी पांडुरंगाच्या देवाच्या त्या पायी. पंढरीची केले प्रयाण, पंढरीची केले प्रयाण माझ्या गोविंदान, जीवात केलं या रान माझ्या गोविंदान.
पांडुरंगाचा देवाचा लागला लळा, पांडुरंगाचा देवाचा लागला लळा. सोडून दिले उतरा, सोडून दिले उतरा माझ्या गोविंदान, जीवात केलं या राग माझ्या गोविंदान. गोविंदान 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 गोविंद जग केली या कीर्ती महान माझ्या गोविंदान, जीवात केलं या राग माझ्या गोविंदान. समर्थ.
नमः शिवाय नमः शिवाय बम भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बम भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
जय जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब.
जय जगदंबा जय जगदंबा जय जगदंबा जय जगदंबा.
जय जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब.
जय जगदंबा जय जगदंबा जय जगदंबा जय जगदंबा.
श्री संत श्रेष्ठ समर्थ गोविंद महाराज की.
जय
नमः पार्वती पतये हर हर.
महादेव.
जय जय श्री राधे.
जय जय श्री राधे.
जय श्री राधे.
जय जय श्री राधे.
जय श्री राधे.
जय जय श्री राधे.
वृंदावन बिहारी लाल की.
जय.
ओम स्वस्ति. सगळे खाली बसा.